स्टार न्यूज मराठी नवे पाऊल नवी दिशा डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल विटा सीबीएसई नवीन व प्रशस्त इमारत पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान सायन्स ऑलिम्पियाड एन टी एस सी एम टी एस सी एन एस एस सी स्कॉलरशिप परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी आय आय टी जेई आणि नीट साठी आठवी पासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू रोबोटिक्स प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड अभ्याकस प्रशिक्षण योगा प्रशिक्षण स्केटिंग आर्चेरी संगीत क्लास गिटार प्रशिक्षण डान्स आमचा पत्ता सुळकाई रोड हनुमंतनगर विटा आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंट सह वेदना रहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना गुरुकृपा डेंटल क्लिनिक अँड इम्प्लांट सेंटर डॉक्टर ओंकार विलास चव्हाण डेंटल सर्जन फेलोशिप इन कॉस्मेटिक अँड जनरल डेंटिस्ट्री आमचा पत्ता गुरुकृपा मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिक हॉटेल महादेव समोर कराड रोड विटा जिल्ह्याची लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाची असावी काँग्रेस पक्षाला ती लढायला मिळावी आणि काँग्रेस पक्षाने ती लढायला सक्षम आहे समर्थ आहे ही भावना आम्ही सातत्याने मांडली त्याचं साधं कारण म्हणजे या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन काँग्रेस पक्षाचे एक आमदार आहेत महाविकास आघाडीचे एक स्वर्गीय आर आर आबा पाटील साहेबांच्या पत्नी आदरणीय सुमन वैनी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब गटाच्या आमदार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही अनेक ठिकाणी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी पदाधिकारी काम करत आहेत अनेक ग्रामपंचायतींमध्ये आज काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला मानणारे आज मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायत सदस्य सरपंच काम करत आहेत आणि ही काँग्रेस पक्षाची एक मजबूत बाजू या ठिकाणी असल्यामुळे आम्ही सातत्याने पक्षश्रेष्ठींना काँग्रेस पक्षाची मागणी केली गेल्या काही दिवसात जी राजकीय परिस्थिती महाविकास आघाडी अंतर्गत आणि लोकसभेच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये निर्माण झाली त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हे अनेकांना ज्ञात आहे की कोल्हापूरची जागा आदरणीय श्रीमंती श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढायची होती म्हणून ती काँग्रेस पक्षाला देण्यात आली या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी सांगलीच्या जागेचा एक दावा केला आणि त्या दावेतून आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी एकवीस तारखेला अचानकपणे इथल्या आमच्या सांगल्या जि सांगली जिल्ह्यातील चंद्रार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली तदनंतर सुद्धा यामध्ये आमचे राज्यातले नेते आदरणीय थोरात साहेब असतील आदरणीय नाना पटोले साहेब असतील आदरणीय पृथ्वीराज साहेब असतील की ह्यांनी एक भूमिका घेतली की हा निर्णय थोडासा एकतर्फी होता आणि तो महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन तो करण्याची आवश्यकता होती आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे बाब ठाकरे साहेबांबाबतीत आम्हाला व्यक्तिशा आणि काँग्रेस पक्षाला आम्हाला आदर आहे ज्या परिस्थितीतनं आज ते महाराष्ट्रात संघर्षाच्या परिस्थितीतनं राजकारण करतात ह्या बाबतीतही आम्हाला आदर आहे पण सांगलीचा जो काही राजकीय इतिहास सा आहे सांगलीच्या जनतेची आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती जमजून जुँ घेऊन जर महाविकास आघाडीने एकत्रित निर्णय घेतला असता तर निश्चितपणे जे काही गेल्या पंधरा दिवस एक परिस्थिती निर्माण झाली होती ती कदाचित परिस्थिती झाली निर्माण झाली नसती हे बोलता आम्ही गेले पंधरा वीस दिवस सुद्धा सातत्याने काँग्रेस पक्ष सृष्टींकडे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे आम्ही ने विनंती केली मागणी केली या ठिकाणी आज की काँग्रेस पक्षाला ही जागा मिळावी काल महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा आहे त्याचं जागा वाटप जाहीर करण्यात आलं आणि बहुतांशी ठिकाणी मला वाटतं जवळजवळ सर्वच ठिकाणी उमेदवार ही जाहीर करण्यात आले आजही जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आणि आमदार ह्या नात्याने माझी नम्र विनंती राहील महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व नेत्यांना की सांगली जिल्ह्याची राजकीय वस्तुस्थिती आणि परिस्थिती सत्य परिस्थिती काय आहे ह्याच्या पुन्हा एकदा त्यांनी ह्या ठिकाणी पारख करावी पुन्हा एकदा त्याची माहिती घ्यावी आणि माहिती घेऊन जर ह्या निर्णयाबाबतीत काही फर विचार करता येत असेल तर फेर विचार त्यांनी करावा ही माझी नम्रपणे महाविकास आघाडीतल्या सर्व नेत्यांना ही नम्रपणे विनंती माझी राहणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त ही माझी व्यक्तिगत नाही ही तर सांगली जिल्ह्यातील आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची ही ती भावना असणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त आज एकंदरीत राज्यात देशाची काय परिस्थिती ह्याच्यात कुणालाही दुमत असता कामा नये कुणालाही शंका असता कामा नये की आज महाविकास आघाडी म्हणून जे काही सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जी काही लढाई चालू आहे त्या लढाईत आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत परंतु काँग्रेस पक्षाची ही जागा येणाऱ्या काही दिवसात सुद्धा जर त्याच्या बाबतीत काही भूमिका महाविकास आघाडीला गांभीर्याने विचार करून काही घेता आला तर निश्चितपणे त्यांच्या आम्ही आमच्या भावना समजून घ्या कालच ही बातमी आम्हाला कळाली अनेकांना काहीतरी प्रतिक्रिया मिळेल अशी अपेक्षा होती मला साधं उदाहरण आपल्या सर्व जनतेला आणि पत्रकार बंधूंना द्यायचं आहे की एखादी चुकीची बातमी किंवा एखादी वाईट बातमी कानावर पडली किंवा एखादं दुःखद घटना आपल्या जीवनात जेव्हा घडती एखादा शालेय जीवनामध्ये विद्यार्थी नापास झालेला असो किंवा काही दुर्दैवी कुटुंबातली घटना असो तर ती पचनी पडायला थोडासा वेळ लागतो आणि काल ही बातमी जेव्हा सांगली जिल्ह्यात आणि आम्हा सर्व काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना कळली कळली कानावर आली तर ती काही सजासजी आम्हाला पचनी पडली नाही आणि म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या सर्व घटक कार्यकर्त्यांची चर्चा करणार आहोत त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत आम्ही एकमेकांना धीर देऊन एकमेकांशी समजूत काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ह्यातनं एक सकारात्मक असा मार्ग कसा निघेल ह्यासाठी आजही या क्षणाला आणि येणाऱ्या काळात आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आशा धरून आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि याच्यासाठी महाविकास आघाडीनं ह्या बाबतीतला एक पुनर्विचार करावा आणि जो काही वस्तुस्थिती आहे सांगली जिल्ह्यातली ही समजून घेऊन त्याच्या बाबतीत आजही काँग्रेस पक्षाला की जागे देण्याबाबतीत काहीतरी निर्णय करा अशी आमची एक नम्र विनंती राहणार रह। आहे तरी सुद्धा येणाऱ्या काळात आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करू आणि त्याच्या बाबतीतली कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊ ओढंच मला या ठिकाणी आज सांगायचं धन्यवाद ठीक आहे नाही मी आता सुरुवातीला सांगितलं आज संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये एक लोकांची आशा आहे की आज नेमकं काँग्रेस पक्षाच्या आम्हा नेत्यांची भूमिका काय आणि आमची भूमिका एवढीच आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये विशाल पाटील व्यक्तिगत स्तरावर कार्यकर्त्यांना भेटतील जे कोण कार्यकर्ते माला विक्रम सावंत आम्ही सगळे वेगवेगळ्या सांगली जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघातले काम करणारे कार्यकर्ते आहोत वेगवेगळ्या विधान मधानसभा मतदारसंघाच्या आम्ही लोकप्रतिनिधी आहोत म्हणून कार्यकर्त्यांचा एक ओढा आहे आमच्याकडे त्यांच्या मनातल्या भावना किंवा त्यांचं दुःख हलकं जे काय त्यांच्या भावना आहेत हलका करणं आणि त्यांना ऐकून घेणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे ती नैतिक जबाबदारी येणाऱ्या दिवसात आम्हाला पार पाडू द्या आणि येणाऱ्या काळात जो काय निर्णय असेल तो काँग्रेस पक्षाच्या आमच्या वरिष्ठांशी आमच्या भावना आणि जनतेच्या भावना मांडून आम्ही निश्चितपणे येणाऱ्या काळात महाविकास आघाडीच्या बाबतीत चांगलं सकारात्मक निर्णय घेऊ ठीक आहे धन्यवाद नाही पुण्यात काँग्रेसचा नाही मला ह्याची माहिती नाही मला त्याची काही कल्पना नाही ह्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अल्टिमेट गोल हा सत्ताधारी पक्षातील जे भाजप सरकार आहे आज त्यांची जे चुकीचा कारभार केला आहे तो जनतेसमोर मांडून आज त्यांना हद्दपार आहे महाविकास आघाडी एकत्र आलेली आहे आमचा अल्टिमेट गोल काय एकत्रित येण्याचा हा जनतेला माहीत आहे कार्यकर्त्यांना तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे पण एक जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमदार म्हणून मी माझी भावना मांडत आहे आणि तीच आज आमची भावना आहे कार्यकर्त्यांचं काल बातमी आम्हाला कळालेली आहे आणि काल आणि आजमध्ये काही फक्त अवघ्या चोवीस तास फक्त झालेले आहेत आणि या चोवीस तासामध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा ओढा गर्दी कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्या ऐकत आहोत त्या वाचत आहोत आणि त्या भावनांना कदर देणं आमचं नैतिक कर्तव्य ते कदर देऊन येणाऱ्या दिवसात जे काय आमचं महाविकास आघाडीचं नैतिक कर्तव्य असेल ते आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नेत्यांशी चर्चा करून आम्ही निश्चितपणे पार पाडू आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आता सबस्क्राईब करा